सहा महिन्यांत बसवले पन्नास हजार सौर कृषी पंप, महावितरणची कामगिरी. मागेल त्याला सौर कृषी पंप. शेतकऱ्यांना सिंचनासाठी केवळ दहा टक्के रक्कम भरून सौर ऊर्जा निर्मिती पॅनल्स आणि कृषी पंप असा संपूर्ण संच देणाऱ्या मागेल त्याला सौर पंप कृषी पंप या योजनेअंतर्गत पंप बसवण्यामध्ये महावितरणने सहा महिन्यांत पन्नास हजारांचा टप्पा ओलांडला आहे, अशी माहिती महावितरणचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी दिली. सौर कृषी पंप योजनेत सर्वसाधारण शेतकऱ्यांना दहा टक्के तर अनुसूचित जाती जमातींच्या शेतकऱ्यांना पाच टक्के लाभार्थी हिस्सा भरावा लागतो. उर्वरित रक्कम केंद्र व राज्य सरकारकडून अनुदान म्हणून मिळते. पीएम कुसुम बी योजनेच्या आधारे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेची अंमलबजावणी सुरू आहे. त्यानुसार महावितरणकडे फेब्रुवारीत दोन लाख सत्तर हजार अर्ज आले होते. त्यापैकी एक लाख चौसष्ट हजार सहाशे चौसष्ट शेतकऱ्यांना त्यांच्या हिश्श्याची रक्कम भरली असून त्यापैकी पन्नास हजार चारशे दहा अर्जदारांच्या शेतात पंप बसवण्यात आले आहेत, असे लोकेश चंद्र यांनी सांगितले. दहा लाख पंप बसवण्याचे लक्ष्य. राज्य सरकारने दहा लाख सौर कृषी पंप बसवण्याचे लक्ष्य ठेवले असून योजनेत शेतकऱ्यांच्या जमिनीच्या क्षेत्रफळानुसार तीन ते साडेसात एच एचपीपर्यंतचे पंप मंजूर होतात. सौर ऊर्जा निर्मिती पॅनलमधून पंचवीस वर्षे वीज निर्मिती होत असल्याने एकदा संच बसवला की शेतकऱ्याला पंचवीस वर्षे हक्काचे व स्वतंत्र सिंचनाचे साधन मिळते. शेतकरी ग्रीडमधून मिळणाऱ्या वीज पुरवठ्यावर अवलंबून राहत नाहीत, त्याला बिलही येत नाही.